हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज नव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी बावन्न पंधरा, सागर मेघराज पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौवेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत येवल्यातील राजकीय आखाड्यातून. मंत्री छगन भुजबळ यांनी प्रचारादरम्यान अचानक एका हॉटेलवर थांबत वडापावचा आस्वाद घेत पोलिसांना व त्यांच्या सहकाऱ्यांना सुखद धक्का दिला. विधानसभा निवडणुकांच्या प्रचारांचा तोफा आज थंडावल्या असून राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे आपल्या मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरत आहे. गेल्या वीस वर्षांच्या विकास कामाच्या जोरावर मंत्री छगन भुजबळ हे मतांचा जोगवा मागत असून मंत्री छगन भुजबळ यांनी येवला, अंदरसूल, पाटोदा, नगरसूल, सेहेचाळीस गाव या ठिकाणी सभा घेत आपले शक्ती प्रदर्शन केले. दरम्यान आज शेवटच्या दिवशी भरवस फाटा या ठिकाणी जात असताना अचानक रस्त्याने दिसलेल्या एका हॉटेलवर भुजबळांनी वडापाव खाण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी आपल्या ताफ्यातील पोलीस व सहकाऱ्यांसह प्रचारातून निवांत होत चहा व वडापाव खाण्याचा आनंद भुजबळांनी लुटला. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सबर, निफाड.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.